नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आलो होतो आमच्या मित्रांच्या गावी, जे की परतूर तालुक्यामध्ये सातोनामध्ये गाव आहे. आणि तिथे त्यांचं पंजोबांचे असं संत होते बालानंद स्वामी, हे त्यांचं मंदिर आहे. सुंदर असा परिसर आणि स्वच्छता चालू आहे दोस्त मित्रांनो. तर असं काही मंदिर आहे मोठंच. तर बाहेरूनही दाखवतो तुम्हाला मंदिर, भव्य असं मंदिर आहे. तर चला मित्रांनो, बाहेर जाऊन बघूया आता. तर मंदिराबद्दल आपण थोडीशी बाबाकडून माहिती घेऊया, कधीपासून आहे, काय आहे, महाराजांबद्दल थोडी माहिती घेऊया. तर बाबा, किती वर्ष?
महाराजाला 105 वर्ष होऊन गेले.
हो का? तुमचं नाव?
माझं नाव वैजनाथ माझी बिडवे.
हां. मंदिराला किती वर्ष झाली आता?
आता मंदिराला झाले बांधकाम होऊन आता 35 वर्ष झाले.
35 वर्ष. पूर्वी साधारण छोटं मंदिर होतं.
हां, उगं छोटं होतं.
हां
आता याला 35 झाले आणि काढलेला 25 झाले.
हां. हो का? मस्त राहण्याची वगैरे व्यवस्था बी वाटते इथं.
चट वरी
हो का?
पूर्ण लग्नावर सर्व.
व्यवस्था आहे.
हां हां, बघितलं.
तर मागं पाहिलं का नाही? वर पाहिलं का?
बघितलं बघितलं.
वरी चला.
वर नाही गेलो.
हां, चला तर मग आता वरती पण बघूया थोडंसं मंदिराचा परिसर. फार म्हणजे सुसज्ज असं बनवलेलं आहे आता नवीन 35 वर्षापूर्वी.
हा
तर आता वरती जाऊया. हा, वरती जा. बाबा आम्हाला सर्व काही माहिती देत आहेत. आमच्या मित्रांचे पंजोबाचं मंदिर असल्यामुळं थोडंसं आम्हाला बी माहिती नवीन तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल, जेणेकरून आम्ही जास्तीत जास्त लोकांना हे स्थान दाखवू.
बोलपेंट बोलपेंट बोलपेंट.
हां, हे आमचे पेंटर आहे भालेराव पेंटर, भोले जय भोले पेंटर म्हणून इंस्टाग्रामवर त्यांची ID आहे, तिथे बी तुम्ही जाऊन बघू शकतात.
जय बोले.
तर असं काही मस्त हॉल बनवलेला वरती. वरती काही कार्यक्रम होतो का बाबा?
हा, वरती पाऊस पाणी असला तर वरती जेवायला असतं.
म्हणजे काही कार्यक्रम असतो? हां हां हां, भांडारे.
जेवण जेवल्यानंतर हात धुवायला म्हणजे पंक्ती रोज रोज असते पंक्ती.
हां हां, इथं मस्त अशी व्यवस्था केलेली आहे पाण्याची. पाण्याचा काही प्रॉब्लेम नसेल म्हणजे?
पाणी पाणी आहे ना, रोज रोज.
हां.
पाणी फुल आहे.
हो का?
रोज साफसफाई हे.
हे मस्त असं बांधकाम केलेलं आहे मस्त.
दोन दोन मजली.
हो.
हे आता घेतलं हे जागा.
हां, मी का?
हो का?
हां, आता इथं आता काम सुरू करायचं म्हणजे आता हे असं दोन मजली हे झालं, हे दोन मजली करायचं.
हे काही कार्यक्रमासाठी म्हणजे? हो का? हां हां. हो हो.
म्हणजे पूर्ण एक करायचं आहे.
हां, म्हणजे लग्नाला इकडंच, देवाच्या समोर नाही लग्न करायचं.
हो. नाही, हां, बरोबर आहे. हो, ते तर चालत नाही
बरोबर.
ते कसं करा व्हायला देवाची पात्रता.
ना. हो हो हो. हां हां.
आता आपण लग्न असलं
हो.
हां, पाठीमागं पाठीमागं.
कोणी बी बुट चपला देवाच्या समोर
कसं बी, हां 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 हां.
चपला, हा, समोर बरोबर.
जायला लागले.
मी मान मान मर्यादा ठेवत नाही ना.
आता कोणाला काही म्हणता येत नाही ना लग्नात, त्याच्यामुळे हे लग्नाला अलग करायचं आहे.
हो. हां.
बरोबर.
ही गाडी कचरा टाकायचा.
हो.
बरी सुधारणा झाली का आता?
हो,
मस्त सुधारणा झाली आता इथे, मस्त एकदम.
आता ते मंदिर 1 कोटी रुपये लागले पलीकडे.
हो का?
हो, ते भले मग जुनं मंदिर होतं मारुतीचं.
हां, मारुतीचं जुनं होतं ते.
हो.
हो, दमाने
दमानं पाय घसरल.
म्हणजे आज एकादशीचं फराळाचं होतं म्हणून हे दुधाच्या
हो का? हां हां हां.
हां हां, नाही, बरोबर.
नाही हां,
पंक्तीसाठी चेक करून ठेवा पूर्ण.
हां, चेक.
साफसफाई वगैरे मस्त आहे, मस्त व्यवस्था ठेवलेली आहे तुम्ही.
मस्त, एक नंबर.
हो.
आता ह्या बांधकामाला 2 कोटी रुपये लागले.
हां. 2 कोटी, 2 कोटीचं बांधकाम झालेलं आहे मित्रांनो पूर्ण मंदिराचं.
नाही का?
हा,
तर असं धार्मिक कार्यात सहभाग जरूर करा.
करायचं ते
हां हां हां, ते करायचं का?
जर तुम्ही जवळपास असाल परतूरच्या तर येऊन नक्की भेट द्या मंदिराला आणि जे होईल ती आपली मदत करा इथे येऊन.
परिसर पूर्ण जेवायला जेवायचं,
हो. हां, जेवणासाठी हॉल.
लग्न कार्य.
हां.
तुम्ही जेवणाची सोय ना?
हो.
थांबा थांबा.
समोर ना तेलकट होईल वाटतं पाणी. तर बाबाकडून आपण पूर्ण माहिती घेतलेली आहे मंदिराच्या बाबतीत. तर आता नवीन बांधकाम झालेलं आहे म्हणतात, 20 एक वर्ष झालेले आहेत. आता ही मंदिराचा पत्ता तुम्हाला मी दाखवून देतो एकदा. श्री संत सद्गुरू बालानंद स्वामी वारकरी शिक्षण संस्था, सातोना बुद्रुक, हे परतूर तालुक्यात मित्रांनो, जालना जिल्हा, परतूर तालुका.
तर हे आहेत गावकरी मंडळी. त्यांनी खूप आम्हाला प्रेम दिलं. इथं आल्यानंतर खूप विचारपूस केली आणि चांगले असे सेवाभाव त्यांच्या मनामध्ये आहे मित्रांनो. त्याच्यामुळं ते एवढं मोठं मंदिर उभं राहिलेलं आहे गावकऱ्यांच्या सहकार्याने. तर आम्ही इथून निघालो मग नंतर आणि घरी पोहोचलो.